दिनांक 26/7/2024 रोजी प्रभाग क्रमांक 16 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाडे नाशिक येथील आमदार विशेष निधीतून मंजूर झालेल्या बुद्ध विहाराच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. स्थानिक नागरिकांनी निधी मंजूर करून दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी सर्व उपस्थितांना धन्यवाद दिले. या कार्यक्रमाप्रसंगी शरदभाऊ जगताप, बौद्धाचार्य राजहंस मोरे, शशिकांत पवार, रामचंद्र अभंग, शशिकांत सातदिवे, शामराव मोरे, प्रवीण महाजन बापू, उमेश जाधव, संजय खैरनार, सचिन गायकवाड, विवेक गायकवाड, आशिष जगताप, जनार्दन जगताप, अनिल मोरे, संजय उन्हवणे, भागीरथ तांदळे, सदाशिव जगताप, शांताराम साळवे, रतन चिकणे, अभिजित भोळे, पौर्णिमा गडवे, कल्पना सातदिवे, वैशाली प्रशांत मोरे, सविता सुनील मोरे, मंदाकिनी मोरे, मीनाताई उन्हवणे, शशिकला बागुल, लक्ष्मीबाई शिंदे, अंजना जाधव, मीराबाई मोरे, अनिताबाई लोखंडे, सुजाता जगताप, जयश्री भालेराव, वनिता जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.